बघा ते लोक त्याची राहणीमान कसं आहे, ते कुठले ते.
ठीक आहे.
हा, ते असले लोक जर केजमध्ये फिरले तर कोणत्या लेकरांना बाहेर निघू देतील लोक?
केस मध्ये फिरू द्या बाबा, पण पोलीस स्टेशन येऊन बसून
ठीक आहे.
आज आमदार सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेतली. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्या भेटीनंतर सुरेश धस यांच्यावर चौफेर टीका झाली होती. त्याचमुळे देशमुख कुटुंब आणि धस यांच्यातली ही भेट महत्त्वपूर्ण मानली जात होती. याचवेळी संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी धस यांना एक व्हिडिओ दाखवला. त्यात संतोष देशमुख यांचे हत्येकरी घुले आणि आंधळे हे लोकांना कसे मारतात, कुठे मारतात याचा थेट व्हिडिओ धनंजय देशमुख यांनी सुरेश धस यांना दाखवला. यावेळी सुरेश धस व्हिडिओ बघून अवाकच झाले.
त्यामुळेच ना हे जे केजला आरोपी आल्यावर येतात सगळे टोळीनं गाड्या घेऊन येतात लोक, कसले आहेत ते तुम्हाला अगोदर बी दाखवले असतील मी.
ते
आता हे लोक जर आपल्या लोकांनी बघितले, हे भाकरी सुद्धा खायचे नाहीत, इतके डेंजर लोक आहेत ते. नुसते अधिकारी नेमून हे नाही जमणार. ह्या लोकांचा बंदोबस्त कुणी करायचा? हे केस सारख्या ठिकाणी भीती दाखवायला कशासाठी येतात लोक? हे लोक असले कशासाठी येतात केजमध्ये? बघा ते लोक त्याची राहणीमान कसं आहे, ते कुठले ते.
ठीक आहे.
हा, ते असले लोक जर केजमध्ये फिरले तर कोणत्या लेकरांना बाहेर निघू देतील लोक?
केस मध्ये फिरू द्या बाबा, पण पोलीस स्टेशन येऊन बसून काय बी करते दादा, मनमानी कारभार आहे.
ठीक आहे.
बघा ना ते आहेत का जमिनीवरची वाटतात का असल्यासारखे ते? नाही, असे टोळीने येतात. आरोपी वगैरे यायचा म्हणलं की ही सगळी यंत्रणा येते. येईल का पुढं न्यायाच्या मागायला सर्वसामान्य माणूस कोणी, किंवा एखादी FIR करेल का? बघा ते SP साहेबांना बदललं, त्यांनी त्यांचं काम केलं साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांना आपण मान्य करतो, पण खाली ह्यांना कोण रोखणार आहे? ही यंत्रणा इथली ह्यांचे मित्र आहेत सगळे.
इथलचे DYSP सहित सगळे बदलावं लागतं.
नाही, ह्यांना शिक्षा भेटली पाहिजे आधी, नुसती बदली करून नाही उपयोग.
हो ना. नाही नाही नाही.
DYSP, additional SP, इथली हे खालची पिलावळ यादी द्या हे पोलीस स्टेशन.
हो ना.
आम्ही म्हणतो की फोन करा, आरोपीचा फोन चालू विष्णू चाटेचा. मॅडमनी माझ्यासमोर फोन करायचा ना एकदा, कुठे आहेत म्हणून
ते तिडके मॅडम ना.
9 तारखेला ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी फोन चालू होता.
फोन सुद्धा करू शकले नाही त्या माझ्यासमोर.
आम्ही सांगितलंय
डायरेक्ट आम्ही आंदोलन केल्यावर टाकीवर दिसल्या त्या मॅडम मला 36 दिवसांनी.
तो कृष्णा आंधळे, त्याचा सुद्धा मेन रोल आहे ना याचा.
नाही नाही, सगळ्यात सराईत तो आहे.
मेन रोड
तो यांना सापडत नाही म्हणजे तो सराईत आहे, तो काय असा इतक्या सोपा नाही तो.
सराईत आहे तो मेन आहे ह्याच्यातला.
आपल्या प्रकरणामध्ये असं मेन आहे ते.
ह्याच्यावर आता
त्याला त्याच्या मालकीची ट्रक आहे एक.
ट्रक नाही, स्कॉर्पिओ हे त्याच्या 4-5 फोर व्हीलर आहेत गाड्या त्याच्या.
चार पाच ट्रॅक्टर आहेत त्याचे.
मोटारसायकली काहीतरी जप्त केलं तर
मग तेच ना, मोटरसायकल फोर व्हीलर आहेत, ट्रॅक्टर, फोर व्हीलर, ट्रक, 5-6
ट्रॅक्टर आहेत ना उसाला.
त्याच्या
गाड्या आहेत त्याच्याकडे.
हा, जप्त करून काय करायचं?
हा.
उसाला चार पाच ट्रॅक्टर त्याचे. मुकदम आहे ते.
नाही तर कायदा आहे, कायद्यामध्ये फरार आरोपीची प्रॉपर्टी सीज करावी लागते, त्याच्यामुळे त्यांनी सीज केली.
हो ना.
पण त्यात मी वाचलं की ट्रक आहे एक, ट्रॅक्टर आहे, 2-3 मोटरसायकली आहे, पिकअप आहेत 2.
पिकअप आहेत, पिकअप आहेत दोन.
हा, फोर व्हीलर आहे.
म्हणजे एवढी मोठी संपत्ती त्यांनी गोळा कशी केली?
आणि घर पत्र्याचं आहे.
आणि घर 5 पत्र्याचं आहे. जे सगळे असेच आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, समोर आहे ना, कसं झालं उत्तर दे समोर आहे.
हे सुदर्शन घुले, तो वाय भाषा डॉक्टर, तुमचा पैसे वाटायला मुकदम, मुकदम येतो.
ते ना
हो, आहे ना.
डॉक्टर कस काय तो जनावराचा आहे का माणसाचा आहे?
नाव आहे
माणसाचा
कशाची डिग्री?
अण्णा, नुसतं पाठी निसती.
नाही, BMS आहे, BMS आहे,
डॉक्टर मुकदम की कसे करू शकतो?
BMS doctor आहे,
BMS
BMS doctor आहे.
अण्णा
त्याची बायको सरकारी वकील वरून,
हा, मग तेच झालं ना मग सगळ्या.
तीच मुद्दा म्हणायचा.
नाही ते काढून टाकले ते
10 वर्षापासून सरकारी होती. आता ही तर आमच्या एका पाहुण्याच्या त्या तरळीच्या जामीन करतो म्हणून तिच्याकडून 1.5 परस हिर फोडून घेतली. 1.5 परस या माणसाने.
यांनी.
ते त्यांचं का आपलं हे नाही.
आता या भेटीवर जरांगे पाटील यांची काय प्रतिक्रिया असेल हे बघावे लागेल. तुम्हाला या व्हिडिओवर काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.